नमस्कार. गणेशोत्सव आणि नवरात्र या कालावधीमध्ये कोल्हापूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अगदी गल्ली गल्लीमध्ये झिम्मा फुगडीचा खेळ खेळला जातो आणि हीच गरज ओळखून भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं बारा वर्षापूर्वीपासून कोल्हापूरमध्ये भव्य अशा झिम्मा फुगडीच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. याही वर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी रामकृष्ण मंगल कार्यालय मार्केट यार्ड या ठिकाणी भव्य अशा झिम्मा फुगडीच्या स्पर्धा होणार आहेत, ज्याच्यामध्ये अगदी सहा वर्षाच्या मुलीपासून ऐंशी वर्षांच्या आजीबाईंपर्यंत त्यामध्ये सहभागी होणार आहेत. युवतींसाठी वेगळा एक गट निर्माण केलेला आहे. मी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम माता भगिनींना आवाहन करतो की आपण पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या भागीरथी महिला संस्थेच्या झिम्मा फुगडी स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहा. आपली ही जी लोकपरंपरा आहे ही कायम जपण्यासाठी आणि टिकवण्यासाठी आपण हा खेळ आणखीन वाढवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.